नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी appahatnure. आज आपण 2 फेब्रुवारी 2025 रोजी जो पेपर झालेला आहे त्या पेपरमध्ये इतिहास या याच्यावर इतिहासावर जवळजवळ 10 प्रश्न विचारलेले आहेत. ती भारत असो महाराष्ट्र असो, दोन्ही मिळून केवळ 10 प्रश्न. आता मागच्या 2023 पासून अरे इतिहासावर 10 प्रश्न विचारले चाललेले आहेत आणि जॉग्रफीवर 10 प्रश्न, पॉलिटीवर 15 आणि इकॉनॉमिक्सवर 15 विचारले चालले आहेत. मी सेपरेट प्रत्येक का घेतोय की हे का सांगतोय की हे कम्बाईन बुक मला तुम्हाला एक्झामच्या अगोदरही सांगितलंय की जेवढं सोर्सेस कमी ठेवाल मॅक्सिमम रिव्हिजन करा. शेवटी हा काय रे इतिहास हा काय की इतिहास हा पट्टीत आला तर येतो. मी आता तुम्हाला इथं पट्टीत आला म्हणून सांगतोय की बाबा इथं 10 पैकी 9 आलेले आहेत, अलग लक्षात. म्हणजे खूप हार्ड आला तर काय कुठल्याही मार्केटमधल्या मटेरियलमधलं येणार नाही. पण जवळपास कारण मग एवढं मोठं मटेरियल यूज करण्यापेक्षा कमीत कमी मटेरियल करून मॅक्सिमम रिव्हिजन केलात तर जास्तीत जास्त मार्क पडतील ना रे. म्हणून हीच चूक तुम्ही येणाऱ्या आणि वेगवेगळ्या परीक्षेला करू नका हे सांगण्यासाठी हे घेतोय मी, लक्षात आलं का? कारण का बघा की आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी म्हणले असतील मला की सर तुमची कम्बाईन बुक रिव्हिजन बॅचचा फायदा झाला वगैरे. तर मग मी काय म्हणतोय इतिहासाला हे काय रे भारताचा इतिहास यातूनच करा. मी अनेक वेळेस पोरांना सांगितलं की सर ह्याच्या याला काय वाचू इतिहासाला, अरे जेवढे सोर्सेस वाढवाल ना, सोर्सेस काय रे मोठमोठे बल्की ठेवलात की रिव्हिजन कमी होतील, लक्षात राहणार नाही आणि काय रे मार्क येणार नाहीत, अलग लक्षात. म्हणून जेवढा सोर्सेस कमी ठेवाल, आता कम्बाईन बुक आणि नुसतं आपल्या करे या दोन्हीमध्ये काय रे जवळपास याच्यामध्येही तेवढेच आहेत, याच्यामध्ये तेवढेच आहेत, म्हणजे सारखेच आहेत. पण काय रे कम्बाईन बुक आणि काय रे नोट जर केलं तर बघा 10 पैकी जवळजवळ 9 प्रश्न आले, अजून काय पाहिजे याच्यापेक्षा? ओके, जवळपास 9 प्रश्न आलेले आहेत. ओके, 8 तर ॲज it is आलेले आहेत. तुम्हाला दाखवतो बघा आता प्रश्न आणि काय, म्हणूनच सांगतोय पुन्हा एकदा का रे जेवढं सोर्सेस कमी ठेवाल. आणि मी काय केलं रे हे बनवताना तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही अनेकाजवळ ह्या सोर्सेस असतील, कारण जेवढं काही मला यूज करता येईल, कारण दूध जसं घोटून आपण साय तयार करतो ना तसं हे बनवलेलं आहे. दुधावरली साय तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच यावेळेस का रे क्वेश्चन सोपे होते, याच्यामध्ये काय असं मी मोठेपणा करणार आहे की याच्यामध्ये 9 पैकी 10 पैकी 9 आले, असे काही प्रश्न अवघड नव्हते. पण का रे ती प्रश्नांची जास्तीत जास्त काय होतं रे, जेव्हा सोपे येतात तेव्हाच आपण चुकून येतो, कारण का रिव्हिजन कमी होतात. मग सोर्सेस कमी असेल म्हणजे का रे मटेरियल कमी असेल तर का रे रिव्हिजन जास्त पडतं. ते मटेरियल कसं असलं पाहिजे, टू the point असलं पाहिजे. आता मला जे काय आपण रिव्हिजन बॅचमध्ये किंवा शिकवत ना पोरं म्हणले की सर तुम्ही जिथं क्वेश्चन मार्क केला तिथंच प्रश्न आलेले आहेत. ओके, आणि ते खरं आहे. मी अनेक अरे 10-15 वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवातून मी बोलत असतो. ओके, चला आपण बघूया क्वेश्चन बघा नंबर 1 काय दिलंय, खालीलपैकी कोणत्या विधानापैकी पर्यायाची निवड करा असं विचारलेलं आहे. बघा तर भारतात पहिली सूत कापडाची गिरणी मुंबई येथे सुरू झालेली आहे. पहिली कापडाची गिरणी कुठे झालेली आहे? <clears throat> बघा.
बघा आता परता का रे सुती कापडाची गिरणी कुठे झालेली आहे? मुंबई येथे सुरू झालेली आहे, बरोबर आहे. पहिला भारतात पहिली तागाची गिरणी रिश्रा येथे सुरू झाली, ही बरोबर आहे. भारतात पहिली सुती कापड गिरणी कावसजी नानाभाई दावर यांनी केली, बरोबर ना रे? म्हणजे याचा अर्थ तिन्ही बरोबर आहे या ठिकाणी. पहिला क्वेश्चन सेट ए नुसार मी हे सगळे घेतलेले आहेत क्वेश्चन. ओके, सेट ए नुसार ABC आणि आन्सर की पण आलेली आहे, बरोबर. आन्सर की आल्यानंतरच टाकण्याचा मी कार्य प्रयोजन केले. उगाच काहीतरी आलं काहीतरी आपण सांगत बसलो त्यापेक्षा आयोग हे अंतिम आहे. शेवटी मी काही सांगू तुम्ही काय सांगू, एक वेळ सोपे आले प्रश्न म्हणून ठीक आहे, पण मी आयोगाच्या अगोदर टाकण्याचा मोठेपणा करत नाही. ओके, तर हे कशासाठी सांगतोय मी, उत्तर सांगण्यासाठी आलेलं नाही किंवा चला पूर्व ठीक करून घ्या, पण सोर्सेस सांगण्यासाठी आलेले आहे. बघा रे बाबा, ओके, मी दिलेल्यापैकी काय रे, पहिली कापड गिरणी Bombay Spinning and Weaving Company Mumbai दिसतंय, पहिली कापड गिरणी. त्यानंतर काय रे बाबा, बघा पहिली तागाची गिरणी काय रे बाबा, <clears throat> रिश्रा या ठिकाणी दिलं. त्यानंतर बघा काय रे <clears throat> 1854 दिलं बघा, 1854 Cowasji Nanabhai Davar Bombay Spinning and Weaving Company देशातली पहिली कापड गिरणी स्थापन झाली आहे. याच्यावरच विचारलंय बघा. ओके, हे आपल्या काय रे <clears throat> जॉग्रफीच्या नोट्समध्ये आहे बघा, जॉग्रफी नोट्स असं काही नाही इतिहासामध्ये काय रे जॉग्रफीमध्ये जाता येते, जॉग्रफी नोट्समध्ये आहे आणि इव्हन आपल्या कम्बाईन बुकमध्ये पण आहे हे सोर्स. ओके, बघा कोल्हापूर येथील दुसरा क्वेश्चन आहे, कोल्हापूर येथील 57व्या फलटणीतील हिंदी शिपायांनी केल्यापैकी कोणाच्या नेतृत्वाखाली 31 जुलै 1857 चे बंड केले होते? कोण कोण होते रे? नानासाहेब पेशवे, रंगो बापूजी गुप्ते, <clears throat> का रे भीमा नाईक, कोण होतं? रामजी शिरसाट होते, फक्त रामजी शिरसाट होते. फक्त अ पाहिजे याचं उत्तर, काय पाहिजे? फक्त अ उत्तर पाहिजे, ए उत्तर. बघा आता तो काय रे याचा सोर्स बघा, 31 जुलै 1857. बघा रे बाबा, का रे आपल्या history Lokseva Academy by Appa Hatnure sir. बघा का रे हे आपले ज्या नोट्स आहेत पेज नंबर 20 आता जरी बघू शकता तुम्ही, या ज्या नोट्स आहेत नोट्समध्ये पण आहे आणि कम्बाईन बुकमध्ये पण आहे. ओके, या नोट्समध्ये आता याच्यामध्ये जे आहे बघा काय दिले रे, <clears throat> हे बघा 31 जुलै 1857 27व्या त्या रेजिमेंट मधील सैनिकांनी रामजी शिरसाट दिले का रे सरळ सरळ. मग आता चिमासाहेबांच्याही झाले कोल्हापूरमध्ये, पण ही काय रे 27व्या रेजिमेंटमध्ये म्हणलं तर रामजी शिरसाट आहे, उठाव केला होता, पण जेकब नावाच्या अधिकाऱ्याने उठाव मोडून काढला, एवढं पण दिले मी इथं. ओके, म्हणजे ह्याचं काय उत्तर पाहिजे तुमचं 2 नंबरचं रामजी शिरसाट ही पाहिजे. नेक्स्ट बघा, बघा सोर्स एका रे हे कम्बाईन बुकमध्ये पण बघा, कम्बाईन बुक <clears throat> मला तुम्हाला दोन्ही दाखवण्याचा प्रयत्न बऱ्यापैकी ठिकाणी केले, प्रत्येक ठिकाणी दोन्ही पण देण्याचा प्रयत्न केला नाही. बघा इथेही दिले का रे, ओके 1857. <clears throat> म्हणून का रे जेवढं जास्त कमीत कमी ठेवून जास्तीत जास्त रिव्हिजन करा त्याचा फायदा होतो. बघा आता तिसरा प्रश्न, सतीबंदीबद्दल शस्त्राच्या आत संमतीने केलेला खून असे खालीलपैकी कोणी म्हटलेलं आहे? मला सांगा सतीबंदीच्या संबंधित असणारे व्यक्तिमत्व कोण आहेत रे, कोण आहेत सांगा बरं या ठिकाणी. <clears throat> शस्त्राच्या संमतीने केलेला खून म्हणजे काय सॉरी शास्त्राच्या संमतीने केलेला खून कोण असणार आहेत? तुम्हाला माहिती आहे की काय रे कुणी कुणी केलंय सतीबंदीसाठी प्रयत्न, राजाराम मोहन राय, नाना शंकर सेठ आणि अय्यरजी या तिघांनी प्रयत्न केले. त्या तिघापैकी एक नाव आहे का बघा, असं सेम टू सेम येईल असं काही नाही, म्हणजे तुम्हाला डायरेक्टली रेफरन्स या ठिकाणी सापडणार नाही. पण बघा काय येईल मग, राजा राम मोहन राय. बघा इथं काय दिले बघा रे, हा <clears throat> काय दिले? राजाराम मोहन राय या कायद्याचा विरोध म्हणून इंग्लंडच्या, आता विरोध म्हणून इंग्लंडला राजसत्तेकडे अर्ज सनातनी राधाकांत देव यांनी केले, पण त्याला प्रतिपत्रक म्हणजे काय रे सतीबंदी कायदा करा म्हणून कोणी केले? राजाराम मोहन राय आणि द्वारकानाथ टागोरांनी केलेलं आहे. म्हणून याच्यापैकी एक नाव आहे का बघा. आणि कायद्याच्या बाजूला कोणी जनमत पत्र केलेत, कोण कोण? राजाराम मोहन राय पण आहेत, जगन्नाथ शंकर सेठ पण अय्यर जे आहेत. म्हणजे याचा अर्थ तिन्हीपैकी एक असेल. जेव्हा तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं मी की 1857च्या उठावावर प्रश्न आला होता की का रे निजाम आणि शिंदे यांच्याकडे यांना एकत्र करून काय ते एक प्रश्न होता. ओके, मग त्याला कोणी केले, कोणते गव्हर्नर जनरल आहेत? मग त्यावेळेस 1857च्या वेळेस गव्हर्नर जनरल कोण होते? कॅनिंग. तसं निवडायचंय, आलं लक्षात? किंवा मग जसं तुम्हाला करे याच्यावर विचारलेलं आहे, लॉर्ड मिंटोवर विचारलंय बघा, कशाबद्दल की मुस्लिम लीगच्या बद्दल विचारलेला आहे की बाबा याचा आनंद झाला वगैरे असं काहीतरी एक होता प्रश्न राज्यसभेला. मग तसं का रे त्याच्या जवळचा पर्याय म्हणून तो निवडायचा असतो. ॲज it is sentence बऱ्याच सगळ्याच प्रश्नाला सापडेल असं नाही. म्हणून का रे याचं उत्तर काय पाहिजे? राजाराम मोहन राय हे पाहिजे. नेक्स्ट बघा चौथा नंबर <clears throat> बघा, इथं बघा अरे इथं तुम्हाला याला पण दिलेलं आहे बघा, का रे ही काय <clears throat> combine बुकमध्ये पण दिलेलं आहे आणि हा नोट्समध्ये पण दिले बघा, इथेही दिले का रे <clears throat> Jagannath Shankar सेठ आणि राजाराम मोहन राय. इथं आहेत का रे जगन्नाथ शंकर सेठ? मग याच्यावर तुमचं उत्तर निवडू शकते. म्हणजे दोन्ही तुम्हाला मी काय दिले आहेत, हे दिलेले आहेत, सोर्सेस दिले आहेत. आता प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, सार्वजनिक सभा, आर्य समाज. आर्य समाज कधीचा आहे रे? 1875चा आहे. म्हणजे काय डचं 2 पाहिजे, डचं 2 पाहिजे, डचं 2 एकाच जागी आहे, मग तुमचं उत्तर निघालं, बरोबर ना? आर्य समाज कधी? 1875. आता प्रार्थना समाज कधीचा आहे रे? प्रार्थना समाज 1867. सत्यशोधक समाज कधीचा आहे? 1873. मग बच 4 पाहिजे, बच 4 आहे का? हो आहे. आणि अच 3 आहे का? हो अच 3 आहे सर. आणि काय पाहिजे बघा, काय ड म्हणजे सगळे बघत बसायची गरज नाही, एकावरून उत्तर आलं. आपण तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं की इलिमिनेशन टेक्निक काय असते रे, की एकावरून उत्तर येत असेल तर डायरेक्टली उत्तर निवडायचं, पण आपण कन्फर्म करण्यासाठी बघतोय तर काय रे क सार्वजनिक सभा काय मग तर 1870, that's it. चला बघा दिले का रे, बघा इथं काय <clears throat> तुम्हाला एकावरून आर्य समाज 1875 आहे दिले, इथं प्रार्थना समाज पण दिले, ठीक आहे. पण का रे त्याच्यानंतर कुठला आहे तुम्हाला बाकी पण इथं दिलेले आहेत बघा, ब्राह्मो समाज पण दिले, बाकी काय असं गरज नाही, पण एकावरून तुमचं उत्तर निघतंय. आणि बाकी ठिकाणी सगळ्या ठिकाणी मी काय रे खूप डिटेल इन्फॉर्मेशन सगळ्यांची सगळ्या समाजाबद्दल दिलेली आहे, म्हणून का हा खूप अवघड प्रश्न असं नाही, पण प्रिव्हियस इयरला रिपीटेड पण प्रश्न आहे. पाचवा प्रश्न बघा रे, 1909 कामगार हितवर्धक सभा या संघटनेची स्थापना करून कामगारांना शिक्षण व बघा आता तुम्हाला वाटेल की बघा हे पण दिलंय बघा मी, का रे कामगारांना शिक्षण आणि कायदेशीर सल्ला देण्याचं काम, अरे काम <clears throat> कोणत्या व्यक्तीने केले? कोण आहेत? भिवाजी नरेजी आहेत, सीताराम बोलीजी आहेत, हरिश्चंद्र तालचेकर जे आहेत. ओके, हरिहर सोनुले नाहीत, क येणार नाही, बरोबर, क येणार नाही म्हणल्यानंतर हे येणार नाही आणि हे येणार नाही, राहिलं का रे बाबा? आणि ड आहे बरोबर, म्हणजे काय रे अ ब क तुमचं उत्तर बरोबर आहे. बघा आता इथं काय रे संदर्भ बघा. ओके, इवन आपलं हे काय रे हे कशाचं आहे? कंबाईन बुक, संयुक्त गट ब गट क स्पष्टीकरण. बघा काय दिलंय, social service league, sorry social service, sorry कुठलं आहे रे, हा कामगार हितवर्धक सभा. दिसतंय का सर हे क्लिअर? कामगार हितवर्धक सभा बघा रे 1909 काय दिलं रे इथं बघा, मुद्दा मी इथं सांगतोय, कामगारांना शिक्षण आणि कायदेशीर सल्ला. प्रश्नामधले दोन मुद्दे पण आहेत का नाही इथं?
सॉरी वापरले का असं <laughs> बघ सांगतो. हे बघा का रे, मग कोण कोण भिवाजी नरे मी तुम्हाला हायलाईट पण करून दिले, सीताराम बोलेजी आणि हरिश्चंद्र तालचेरकर. ओके, म्हणजे तुम्हाला हे का रे हे उत्तर डिरेक्टली प्रश्नाचं उत्तर येऊन जाईल सहज. ओके, मग 5चं काय पाहिजे रे, 3 पाहिजे. नेक्स्ट बघा, आणि सेम हे काय रे, आता हे कशामधलं आहे, combine बुक मधला आहे, आणि इथं पण तुम्हाला कशावर आहे, आणि हे काय नोट्समध्ये पण इन्फॉर्मेशन आहे तेच. ओके, कामगार हितवर्धक सभा बघा, भिवाजी नरे, सीताराम बोले आणि तालचेरकर. अजून याच्यामध्ये थोडेसे डिटेल दिले का रे, इथं बघ शिक्षण देणे पण आहे, कायदेशीर सल्ला देणं अजून वाढवलं मी. का रे केंद्र, का रे याचा केंद्र काय होता, भीमाजी सॉरी काय कामगार हितवर्धक सभेचा, का रे मानाजींचा वाडा होता, आणि मद्यपानाची व्यवसायाचा आळा घालणं, गिरणी मालक व कामगार तंटे मिटवणं वगैरे काय उद्देश होते असं याच्यामध्ये दिलेलं आहे. मागण्या प्रतिदिन 12 तास काम करणं, वैद्यकीय सेवा आणि मदत वगैरे जे काय एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन. आणि जे काय मी दिले कामगार चळवळीबद्दल किंवा शेतकरी चळवळीबद्दल ते डिटेल देण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला 60+ स्ट्रॅटेजीची PDF पण दिली होती बघा, त्यामध्ये मॅक्सिमम प्रश्न कारण त्याच पॉईंटवर आहेत ते काढून बघा. ओके, नेक्स्ट बघा, अरे होम रूल म्हणजे काय, होम रूल म्हणजे काय रे, स्वयंशासन म्हणजे स्वतःचं शासन, म्हणजे याचा अर्थ स्वतःचं शासन असा अर्थ निघणारे कोणकोणते पर्याय आहेत बघा. बघा का रे, आता स्वयंशासन म्हणजे प्रतिकार करणे, ड तर येणारच नाही, ड पर्याय दिलंही नाही. ओके, thank you म्हणायचं आपण, <laughs> बरोबर. आपल्या देशाचा कारभार प्राप्त करून घेणं बरोबर आहे, स्वराज्य प्राप्त करून घेणं हे तर 100% बरोबर आहे, इंग्रजांच्या जोखडातून मुक्त होणं हेही बरोबर आहे. मग एकतर हे दिलं पाहिजे उत्तर, ओके, हे तर येणारच नाही, म्हणजे काय येईल अ ब क किंवा मग करे फक्त ब, पण आता काय येईल अ ब क, कारण याचा अर्थ ब चा अर्थही काय होतो रे, ब चाच अर्थ काय अ आणि क मध्ये तेच अर्थ होतात, म्हणून काय येईल अ ब क. आता स्वराज्य प्राप्त करून घेणं मी दिलेलंच आहे बघा इथं, काय रे स्वयंशासन, होमरूल म्हणजे स्वयंशासन होय, मग इथं दिलं असेल बघा, काय रे काय होमरूल उद्देश काय, स्वराज्य मिळवणं, दिले की नाही बघा, स्वराज्य मिळवणं, वसाहतीचं किंवा साम्राज्यांतर्गत स्वराज्य मिळवणं, म्हणजे स्वराज्य मिळवणं म्हणजे काय, स्वतःचं सरकार स्थापन करणं, म्हणजेच काय रे इंग्रजांना बाहेर काढून टाकणं, त्याचा अर्थ आहे. म्हणजे काय रे हे कशाचं आहे, हे नोट्स मध्ये दिलेलं आहे सरळ सरळ स्पष्ट. हे तुम्हाला बघा प्रत्येक क्वेश्चन सापडेल मित्रांनो. कितवा क्वेश्चन आहे रे हा, 6वा क्वेश्चन आहे. ओके, त्यानंतर बघा आता <clears throat> same तोच प्रश्न म्हणलात तर काय रे इव्हन आपल्या combine बुक मध्ये पण आहे, इथं दिलात काय रे बघा संकल्पना, बघा काय याचा अर्थ काय, होमरूल म्हणजे स्वयंशासन, इथं पण दिले. हा बघा आता 7वा क्वेश्चन आहे, 26 जुलै 1876 रोजी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन केल्या इंडियन असोसिएशन चे पहिले सचिव कोण आहेत? आता इथं काय विचारलेलं आहे, सचिव विचारलेलं आहे, सचिव मग कोण आहेत रे सचिव, आनंद भवन बोस जी आहेत, दिले की नाही बघा, स्पष्ट उल्लेख केलाय बघा इथं रे बघा, काय रे काय दिलंय बघा, इंडियन असोसिएशन 26 जुलै 1876 ला स्थापन, कलकत्ता या ठिकाणी इंडियन लीगचं रूपांतर या संघटनेत केले असंही दिले. संस्थापक कोण आहेत, आनंद मोहन बोस आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी आहेत. यात अध्यक्ष सुरेंद्रनाथ बॅनर्जी होते, तर सचिव कोण होते बघा, दिले की नाही रे सचिव आनंद मोहन बोस, इथं स्पष्ट उल्लेख केलाय मी, तुम्हाला काय असं डोकं लावायचीच गरज नाही. ओके, आणि किती टू the point दिले तर इथं. ओके, हे combine बुक मधलं आहे आणि combine बुक मध्ये पण आहे, नोट्स मध्ये पण आहे. ओके, म्हणून या जेवढा तुम्ही combine बुक आणि नोट्स एवढंच केलात तर काहीच करायची गरज नाही, मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं, आणि माझ्यावर विश्वास ठेवत जा रे. ओके, <clears throat> मार्क वाढतात, बाकी काही नाही. बघा आता आठवा क्वेश्चन बघा, काय रे, खालीलपैकी नागपूरच्या कोणत्या राजाने आपल्या मृत्यूनंतरच्या वारसाची काहीच व्यवस्था न केल्याने कंपनी सरकारने त्यांचं राज्य खालसा केलेलं होतं? आता याच्याबद्दल मी काय रे आता या काय रे 1853 खालसा केल्यानंतरच कुणी 1857च्या उठावामध्ये बाकाबाईंनी काही इंग्रजांना साथ वगैरे दिलेली आहे बघा, तुम्हाला माहिती आहे. आणि रानोजी यांचा मुलगाला गादीवर आणलेलं होतं. पण काय रे या काय रे कुठंच उल्लेख म्हणजे माझ्या नोट्समध्ये किंवा कंबाईन बुकमध्ये याच्याबद्दल उल्लेख नाही. कुठला? राजा रघुजी तिसरा यांचं उत्तर आहे, याचं उत्तर दिलेलं आहे. ओके, आणि बरोबर आहे ते उत्तर. पण ऍक्च्युली का रे हा थोडासा डिफिकल्ट क्वेश्चन आहे, कठीण आहे, म्हणून तुम्हाला सांगितले का रे 10 पैकी किती आलेले आहेत, 9 क्वेश्चन बरोबर आलेले आहेत. सर 9 क्वेश्चन म्हणजे 9 बरोबर म्हणजे 9 क्वेश्चन आपल्या सोर्सेसमध्ये आहेत, कंबाईन बुक आणि नोट्स दोन्हीमध्ये पण आहेत. ओके, म्हणून 10 पैकी 9 खूप झाले ना रे, इतिहासाला 10 पैकी 9 आले, पण 100 पैकी 100 मार्क घ्यायचे का आपला? नाही ना. म्हणजे जर मला काय म्हणायचं, मिनिमम सोर्स ठेवून मॅक्सिमम रिव्हिजन केलं तर मॅक्सिमम मार्क येतील ना रे. आणि उगाच काय आपण एवढं बल्की पुस्तकं वाचत बसलो तर मग मार्क येणार आहेत का? निश्चित नाही. ही कार्य राज्यसभा वेगळी आणि combine वेगळी आहे आणि गट ब गट क मी एवढ्या अनेक वर्षापासून या ठिकाणी बघतोय की कशावर प्रश्न येतात. मी इव्हन आपल्या रिव्हिजन बॅचमध्ये किंवा वेगळ्या बॅचेसमध्ये सांगितलंय की कशावर प्रश्न येतो, जिथं क्वेश्चन मार्क केला त्या ठिकाणी प्रश्न आले आहेत. हे खरं आहे का रे बाबा? मी स्वतः सांगतो या ठिकाणी, विद्यार्थ्यांना विचारा जे काय बॅच केले आहेत त्यांनी. आणि बघा प्रामाणिक या क्षेत्रामध्ये मी कार्य केले आणि खरंच सांगतोय, जर व्यवस्थित ते केलात तर त्याची गरज नाही. असं नाही की बाबा काय बॅचेच करावी. जर मी त्यामुळेच म्हणतोय की हे जर व्यवस्थित केलात तर काय बॅच नाही केलात तरी काय समजून घेऊन जर व्यवस्थित केलात तर नक्कीच मार्क येतात, काही बाकी काही करण्याची गरज नाही. मला हे सांगण्यासाठी उगाच काय हे काय उत्तर तुम्हाला माहित नाहीत का, आयोगाची की आली आहे, सगळं आलेलं आहे. पण हे सांगण्याचा उद्देश आहे की हे इथं बघा, हे इथून येत आहेत, याला जास्त सोर्सेस यूज करू नका. जेवढा हे कंबाईन बुक आणि काय नोट्स याच्या पलीकडे काही करू नका. हे सांगण्यासाठी मला या ठिकाणी यायचंय आणि या ठिकाणी येतोय आणि प्रत्येक विषयाचं मी तुम्हाला हे काय सोर्सेस उपलब्ध करून देतोय. मागच्या वेळेस मी राज्यसभेचे पण तुम्हाला काय टेलिग्रामवर पाठवलं होतं की किती रे जवळजवळ मला वाटतं 56 क्वेश्चन होते आणि ज्याच्यामध्ये करे ज्या आपल्या कंबाईनच्या सोर्सेसमध्ये एन्व्हायरमेंट नाही, अन्शियंट मिडिवल नाही, करंट नाही, तरी देखील 50 किती रे 54 का 55 क्वेश्चन नुसत्या कंबाईन बुक म्हणून आलेले आहेत 70 प्रश्नांपैकी. अजून काय पाहिजे? आणि आता 65 प्रश्नापैकी 53 प्रश्न, 53 क्वेश्चन्स किती रे 65 प्रश्नापैकी केवळ history, geography, polity, economic, science पैकी तर किती रे 53 प्रश्न आलेत. आणि याच्यामध्ये जर तुम्ही 10-15 प्रश्न जरी करंटचे सॉरी मॅथ्स यावेळेस करंट तर काय माणुसकीचं नव्हतंच, बरोबर ना, 2-4 मार्क घेण्यासारखं नव्हतं, खरं आहे ते. निगेटिव्ह जाऊन 4 प्रश्न आले तरी 4-5 आले तरी खूप चांगली गोष्ट आहे. आणि करंट सॉरी मॅथ्स मध्ये जर 15 प्रश्न आले तर काय रे 53 + 15 कुठं जात आहे बघा ना तुम्ही. ओके, बघा याचा अर्थ सर तुम्ही पेपर देऊन बघा, आपण याचा असंही म्हणणारे असतात, पण ज्यांनी खरंच अभ्यास केले त्यांना मार्क आलेले आहेत. मी तुम्हाला टेलिग्रामला पण टाकलेलं आहे. एक मुलगा काय रे माझ्याकडे हायेस्ट आला 74 मार्क पण आहेत त्याला.
ओके, हा राजा रघुजी तिसरा <clears throat> उत्तर आहे. त्यानंतर काय रे, झाशीची राणी म्हणजे सर्व बंडखोरामधील एकमेव पुरुष. अरे <clears throat> हे विचार म्हणजे तसंच सेंटेन्स एक विचारतात. मग कोण आहे, मग कोण कोण म्हणलं रे? सर ह्युरिज. हे दिले की नाही उत्तर बघा, इथं पण तुम्हाला दाखवतो. <clears throat> बघा रे, अरे झाशीची राणी नेतृत्व कुठे केले? झाशी या ठिकाणचं नेतृत्व राणी लक्ष्मीबाई यांनी केले. बघा, राणी दामोदरराव या दत्तक मुलास गादीवर बसून उठावास भाग घेतला होता. ओके, मग सर ह्युरोज यांनी काय म्हणलं, यांचा गौरवोद्गार, she was the only man among the rebellion, एकच पुरुष होता म्हणलेलं आहे, बरोबर. मग उत्तर आलं तुम्हाला इथं ह्युरोज. ओके, नेक्स्ट बघा, <clears throat> हा 27 जुलै 1889 रोजी लंडन येथे, <clears throat> म्हणजे ऍक्च्युली ते काय झालं रे, 1890 काही ठिकाणी दिले आणि 1889 पण दिले. ठीक आहे. ब्रिटिश इंडिया कमिटीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? का रे बाबा, फिलिप स्प्रॉट, ब्रॅडले नाही, कोण होतं रे? ॲलन ह्यू तर होतेच, डिग्बी होते, विल्यम डिग्बी तर काय होते तिथं सचिव का अध्यक्ष होते, <laughs> बरोबर, ते होते. दादाभाई नौरोजी आणि व्योमेशचंद्र बॅनर्जी पण होते, वेडबर्न होते, आणि हे माहित नसलं तरी वेडबर्न होते ना. ठीक आहे, चला बघ काय रे, ब क ड बरोबर पाहिजे, काय ब क ड बरोबर पाहिजे या ठिकाणी, कुठला दहाव्याचं काय रे बघा, आहे का बघा इथं British Committee of Indian National Congress, अरे अध्यक्ष वेडनबर्ग होते, मग इथं चौथा ऑप्शन मध्ये वेडनबर्ग आहे का? ठीक आहे. त्यानंतर काय दिले रे बघा, <clears throat> सचिव विल्यम डिग्बी, मग विल्यम डिग्बी आहे का? विल्यम डिग्बी इथं आहे, ठीक आहे, निवडा. ओके, आणि सचिव तर काय आपला हे तर माहितीच आहेत कोण, <clears throat> बघा व्योमेशचंद्र बॅनर्जी, ॲलन ह्यू माहित युल आहे. ओके, आणि दादाभाई नौरोजी. म्हणजे याचा अर्थ काय रे, हे कुठं आहे? combine बुकमध्ये बघा, combine संयुक्त गट ब गट क स्पष्टीकरणासह, आणि इव्हन हे कशामध्ये, नोट्समध्ये पण आहे. तर तुम्हाला बाहेर काय करायची गरज नाही रे. मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं, राज्यसभेला प्रश्न आला होता बघ, काय रे कशावर, ते 25,000 रुपये कशावर, बरोबर ना, नाना शंकर सेठ यांच्यावर. दुसऱ्या कुठल्याही पुस्तकात नाही आपण दिलेल्या नोट्समध्ये. काय रे बाबा, अनेक चांगले सोर्सेस यूज करून हे तयार केले रे. उगाच काय रे भलमसाठ द्यायचं. अरे एका पुस्तकातून जर एवढे क्वेश्चन येत असतील तर त्याला काय रे पुन्हा पुन्हा रिव्हिजन करणं हे काय आपलं कर्तव्य आहे. द्यायचं म्हणलं तर मी याच्यामध्ये खूप काही देऊ शकलो असतो, अजून काय गरज आहे, एवढ्यातच का दिलंय? अरे हे काय सातवी एडिशन आता येणारी, लक्षात, ही सहावी एडिशन आहे सध्याची, पण येणारी जी आहे आता याच्यानंतर येईल ते सातवी एडिशन असणार आहे. मग याच्यामध्ये अनेक चेंजेस प्रत्येक वेळेस बघितलं असेल, प्रत्येक पेजवर नुसतं नवीन ऍड केलं आणि टाकून दिलं असं करत नाही, नवीन बऱ्याच गोष्टी ऍड करून तुमच्यापर्यंत देतो. म्हणून काय रे याला जीव तोडून मेहनत करतो, म्हणून त्याच्यावर काय रे प्रश्न येण्याचे चान्सेस वाढत असतात. उगाच काहीतरी दिलं म्हणून हे combine येतंय असं नाही, लक्षात. म्हणून बघा का रे याचं उत्तर काय येईल मग तुमचं <clears throat> काय, ऑप्शन नंबर 4, लक्षात. <clears throat> तर बघा अशा प्रकारे जवळजवळ का रे इतिहास या विषयाला, माझं तर म्हणणं आहे इतिहासाला जास्तीत जास्त सोर्स ठेवू नका. इतिहासाला बघा, इतिहासाचे जवळजवळ 10 प्रश्न आलेले आहेत 2 फेब्रुवारी 2025 रोजी काय किती आले आहेत, 10 प्रश्न आले, त्यापैकी 9 प्रश्न जवळपास का रे 9 प्रश्न ही आपल्या का रे <clears throat> combine आणि नोट्स म्हणून आलेले आहेत, म्हणून तेवढाच केलात तर त्याच्या बाहेर काही करण्याची गरज नाही. लक्षात. ऑल the best मित्रांनो. नक्कीच का रे ज्या विद्यार्थ्यांना आपल्या जे काही बॅचेस करायचे असतील तर का रे कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल त्या कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, धन्यवाद मित्रांनो.